तर मित्रांनो, गावाकडं जायले होते मी, गावाकडं जाईन म्हणलं होतं, पण बघा आता मी परत चालते, कारण लई उशीर झालाय, लई उशीर झाला, त्यामुळं परत जायले मी. भावाची मुलगी आजारी आहे, तुम्हाला हो का उद्या म्हणजे बस स्टँडहून वापस आले मी, लई उशीर झालाय. आणि मला पण म्हणजे असं तब्येत बरी नसल्यासारखं वाटायला लागलंय, त्यामुळं आले परत. बघा आता घरी चालले मी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या. ठीक आहे. तर मारते का व्हिडिओ काढायला. तर बघू शकता मी गार्डनमध्ये फिरायला थोडा भेट ह्याची माया पण करू शकते. बघा भीती वाटत होती. ए बाबा, मारतोस का? मारत नाही, शांत आहे ना? इथंच असते काही कंटिन्यू. तर मित्रांनो, मी कशी दिसत आहे कमेंट करून नक्की सांगा. मी आलते रील्स बनवायला, आज कामावरती सुट्टी आहे, गावाकडे जाता जाता वापस आले, तुम्ही तर बघितले. तर आता मी इथं इथं बसले पाणीपुरी खायला, तर तुम्ही पण या पाणीपुरी खायला आणि मी कशी दिसत आहे ते पण सांगा. आणि खूप छान छान रील्स बनवलेले आहेत, अपलोड करणार आहे. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आता एडिटिंग वगैरे करून सोडणार आहे, माझा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, अजून बनवायचा राहिलेला आहे, पण रील्स बनवण्याच्या नादात राहिलं सगळं. ओके, तर बघू शकता आता मी घागरा घेऊन बाह्या बसवायला चालले. घागरा ठेवलेला परत आणला होता, कारण रील्स बनवायचे होते ना, आज सुट्टी होती त्यामुळं, कारण आता दहा दिवस सुट्टी भेटणार नाही. गावाकडं मुलगी आजारी होती, जायचं होतं पण जायला वेळ नाही भेटला, त्यामुळं नाही जाऊ शकले. घेतलाय घागरा रील्ससाठी, काहीतरी नवीन करावं म्हणलं. मला तर छान वाटतंय, आता बघणाऱ्याला कसं वाटतंय काय माहिती. चला, आपापली आवड असते. बघू आता पुढच्या महिन्यात एक दोन सुट्ट्या घेऊन जावं म्हणायला लागले आता पोरांकडं. इथे घागरा ड्रेसला बाह्या बसवते आणि फिटिंग करून देते. ती काय दोन दिवस देणार नाही अजून, टाकून येते. आता उद्या ड्युटीला जायचे, टाईम पण भेटणार नाही एवढा. आताच फिरून आले बघा, आज लय एन्जॉय केलं, गार्डनमध्ये गेले, आईस्क्रीम खाल्ली, पाणीपुरी खाल्ली, पण तिथं मी रील्स नाही बनवू शकले, म्हणजे रील्सच बनवायले होते लय वेगळ्या वेगळ्या, लय मोठ्या बनवल्या, त्यामुळं ब्लॉग बनवायला वेळच भेटला नाही मला.
तेच तर चुकायले माझं. ज्या ठिकाणी जाते तिथं तुम्हाला दाखवत नाही काही आणि तोंडानं सांगत बसते पुन्हा. बरोबर आहे की नाही? पण असं सांगते तर ना. तर चला आता मी येते टाकून, बोलते नंतर. तर मित्रांनो आता घरी आले, पाणी पिते, लय ताण लागली. आज काय सांगावं, रीलच्या नादात जेवण बी केलं नाही मी. आता काय तर बनवते जेवायला, लय थकले. घागरा शिवाय टाकला आणि आता घरी आले बघा. आलं कीच लोळले लय. आता असं वाटतंय आयतं खावं, पण कोणाच्या हातचं खावं, करावंच लागेल काय तर. तर भावा आणि बहिणींनो, आजचा क व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे, एक कमेंट आली होती मला की कमेंटचा रिप्लाय का देत नाही पुष्पा. तर मी सगळ्याच्या कमेंट वाचते बघा, असं काही नाही. माझ्या कमेंट असत्यातच चार दोन सहा, ह्याच्या पलीकडे कमेंट नसतात. तर मी सगळ्याच्या कमेंट वाचते. एखादी घाण कमेंट असली तर मी वाचून सोडून देते, कारण वाईटाकडं काय लक्ष देते, चांगले किती कमेंट करतात त्याच्याकडे लक्ष देते मी. तर ताई का दादा माहीत नाही, तर ती कोणी असो तर त्यांची कमेंट मी वाचलेली आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही ह्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनला कमेंट नक्कीच करा. तुम्हाला काय म्हणायचं ते तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी नक्की देईल तुम्हाला. तर मी गेलते गार्डनला व्हिडिओ काढायला, खूप छान छान रील्स बनवलेले आहेत. विषय काय झाला आहे, माझ्या मोबाईलचा कॅमेरा ब्लर झाला आहे. आता कसं आहे, यूट्यूबचा चांगला पैसा यूज तर मला मोबाईल काय भेटत नाही सध्या, ह्यालाच पैसे पूर्ण झाले तर घर परपंचाला. तर बघा मी आता खिचडी बनवली, तुम्हाला दाखवते फ्रंट कॅमेऱ्यानं. तर आता कोर्टाचं प्रकरण चालू झालेलं आहे. काही अडचणीमुळं कोर्टाचं भांडण बंद होतं आणि प्लस माझ्याकडं पैसे पण नव्हते, त्यामुळं बंद होतं. आता चालू केलं आहे, बघू कसा कसा निकाल लागते कसं कसा नाही. कारण लेकरांसाठी लेकरांचा हक्क मिळवणं गरजेचं आहे. कधी काय अडचण येईल ते सांगता येत नाही. मला काय झालं तर माझ्या माघारी त्या लेकरांना त्याच्या बापदादाची प्रॉपर्टी आहे ती त्यांना भेटली पाहिजे हक्काने. त्यासाठी मी <coughs> कायद्यानं लढत आहे. मला काही न्याय भेटलेला नाही आहे, उलटा अन्याय होतो आहे माझ्यावर, पण मी प्रयत्न सोडलेले नाही आहेत. माझं काम चालू ठेवलं आहे मी.
तर तुम्हीच सांगा मला, लेकरांना त्यांचा हक्क भेटावा का नाही भेटावा? माझ्या नवऱ्याचं म्हणणं आहे नाही भेटावा. तुमचं काय म्हणणं आहे ते मला कळवा. मी तर अजून तसा लग्न बिग्न करायचा काही निर्णय घेतला नाही. का लेकरं आहेत जाऊ द्या वाटते, कशाला उगाच करायचे, लेकरांचं जास्तच वाटोळं होईल म्हणून भेते मी, करत नाही लग्न. नाही तर लग्न महागच करून घेतलं असतं मी. आणि प्लस माझा नवरा मला घटस्फोट बी द्यायला तयार नाही, ना न्यायला बी तयार नाही, ना काही द्यायला बी तयार नाही. मला चौकोन अडकूत्यात पाडलंय त्यानं. गंमत लावली गंमत माझी नुसती त्यांनी गंमत लावू द्या, किती दिवस लावते बघ. ती बी म्हातारा होणार आहे, त्याचे बी आज आपल्यावर वेळ वाईट आणली, त्याच्यावर पण उद्या वाईट येऊ शकते. आणि तुम्हाला सांगू का मित्रांनो, मी एवढं दुःख असताना पण एन्जॉय करून जगते बरं का. आज एवढं म्हणजे थकवा आलेला होता तरी मी दिवसभर काय बनवलं नाही. बघा सकाळी गेले मी बस स्टँडपर्यंत आणि तिथून माघारी आले. ते व्हिडिओ कट झाला आहे माझ्याकडून, मी बनवून ठेवला होता, मी गेलेले पण दाखवलं होतं त्याच्यामध्ये. का आले माघारी की उशीर झाला होता, अकरा बारा वाजले होते इथंच. म्हणलं आता मी कधी जायची आणि कधी माघारी यायची, आणि उद्या सकाळी नऊला तर मला कामाला जावं लागते, त्यामुळे मी माघारी आले, गेले नाही गावाकडं. भाचीचं आणि भाऊजाईचं दुखायले, माझ्या पण पोरीचं दुखायलं होतं आणि गहू घ्यायला पैसे द्यायचे होते, अजून देणं झालं नाही. म्हणलं आता आज आज जाऊन देईन म्हणलं होतं, पण आईकडं मोबाईल नाही काय नाही, कुठं आई कुठं हुडकत बसू म्हणलं. आता कोणाच्या तरी अकाउंटला पाठवून देते तिनं हे केल्यावर. मी काल घागरा घेतला पण पुन्हा वाटायला उगाच घेतला. लेकरा बाळाला पैसे लागते तर आपण उगाच खर्च ह्याच्यात त्याच्यात घातले तर काय महागं पडणार आहे. आता उगाच घेतला वाटायला लागले. मग चांगला दिसायला आहे, पण काय करायचे, भीतीवरचा पोतराच होणार आहे कधीतरी, बरोबर ना. आता काय करावं काही कळना झाले. माझी मुलगी बी छोटी आहे, तिला येईल असं बी नाही, ते मलाच घालून वापरून फाडावं लागेल आता. घेताना तर आनंदानं घेतला मी, पण आता वाटायला उगाच घेतला उगाच घेतला. भूक लागली पण जेवायची इच्छा होय नाही, का मी एकटी आहे, असं सोबत कोणी असलं तर जीव वाटते ना. एकटीला खाऊ वाटत आहे का एकटीला पिऊ वाटते का काय, काहीच नाही. खूप मोठं स्ट्रगल आहे, तरी मी स्माईल देऊन ठेवते चेहऱ्यावर माझ्या. काय बोलावं त्या नवऱ्याबद्दल, काय मला बोलावं बोलून.